कुशीतून स्वराज्याचं देखणं स्वप्न निर्माण झालं त्या स्वराज्य जननी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ महासाहेब, स्त्रियांना शिक्षणाची दारे खुले करून देणाऱ्या सावित्रीबाई फुले यांच्यासह सर्वच महामानवांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. कासारी गावचे भूमिपुत्र, पुणे येथील यशस्वी उद्योजक, समाजसेवक शिवश्री विक्रमजी पाटोळे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यामध्ये मी सहभागी होत आहे. कुमारी कल्याणी प्रियंका Nishikant Kshirsagar, इयत्ता 6वी. माझ्या आजच्या भाषणाचा विषय आहे अंधश्रद्धा निर्मूलन काळाची गरज. मी माझ्या विषयाला सुरुवात करते. सर्वप्रथम इथे उपस्थित असलेले गुण आणि अवगुणांचे परीक्षण करण्यासाठी उपस्थित असलेले आपण सर्वजण. ऐसे कैसे झाले रे बंधू कर्म करुनी म्हणीती साधू, ऐसे कैसे झाले रे बंधू कर्म करुनी म्हणीती साधू, अंगी लावून या राख डोळे झाकून या करीती पाप, अंगी लावून या राख डोळे झाकून या करीती पाप, दाखून या वैराग्याची कळा भोगी विषयाचा सोहळा, दाखून या वैराग्याची कळा भोगी विषयाचा सोहळा. या अभंगातून तुकोबारायांनी एवढं सांगायचं आहे की आपल्या समाजातील भोळ्या भावड्या लोकांचा फायदा उठवत असतात. अंधश्रद्धा म्हणजे नेमकं काय? तर अंधश्रद्धा म्हणजे आपल्या समाजाला लागलेला सगळ्यात मोठा कलंक होय, सगळ्यात मोठा कलंक होय. डोळे असून आंधळेपणाने केली जाणारी गोष्ट म्हणजे अंधश्रद्धा. बुद्धी असून बुद्धीचा वापर न करणारी गोष्ट म्हणजे अंधश्रद्धा. आणि सत्य काय आणि असत्य काय याचा फरक न जाणून घेणारी गोष्ट म्हणजे अंधश्रद्धा. नवस केल्यानंतर देवाला कोंबडे बकरे कापल्यानंतर आपल्याला पुत्र प्राप्त होतात, हे सुद्धा सर्व अंधश्रद्धेचेच उदाहरण आहे. हे सुद्धा सर्व अंधश्रद्धेचेच उदाहरण आहे. जगद्गुरु तुकोबारायांना आपल्या अभंगातून सांगतात की नवसे कन्या पुत्र प्राप्त होती तर मग का करावे लागे पती, नवसे कन्या पुत्र प्राप्त होती तर मग का करावे लागे पती. जगद्गुरु तुकोबाराय आपल्या अभंगातून म्हणतात की होम भवन यज्ञ केल्यानंतर शांती प्राप्त होते, होम भवन यज्ञ केल्यानंतर शांती प्राप्त होते. गणपती दूध पितो मारुतीच्या मूर्तीला घाम येतो, गणपती दूध पितो मारुतीच्या मूर्तीला घाम येतो. नरबळी दिल्यानंतर गुप्तधन प्राप्त होते, नरबळी दिल्यानंतर गुप्तधन प्राप्त होते. हे सुद्धा सर्व अंधश्रद्धेचेच लक्षण आहे, हे सुद्धा सर्व अंधश्रद्धेचेच लक्षण आहे. शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्या डोळ्यासमोर ठेवून शिवाजी महाराजांनी ज्या काही लढाया केल्या त्यातील निम्म्याहून अधिक लढाया शिवाजी महाराजांनी अमावस्येच्या रात्री केल्या. शिवाजी महाराजांनी अमावस्येच्या रात्री केल्या. अमावस्या अशुभ असते की आपण अमावस्याला घराबाहेर पडत नाही. अमावस्या अशुभ असते की आपण अमावस्याला घराबाहेर पडत नाही. घराला किंवा गाडीला लिंब मिरच्या टांगून जर घराची किंवा गाडीची सुरक्षा झाली असती तर रस्त्यावर अपघात नावाचा प्रकारच घडला नसता. रस्त्यावर अपघात नावाचा प्रकारच घडला नसता. असे असे असंख्य उदाहरणे आपल्याला समाजामध्ये बघायला मिळतात. असे असंख्य उदाहरणे आपल्याला समाजामध्ये बघायला मिळतात. त्यातील ज्वलंत उदाहरण म्हणजे 2017 साली धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील पिंपळगाव येथे एका 6 वर्षाच्या मुलाचा बळी देण्यात आला. एका 6 वर्षाच्या मुलाचा बळी देण्यात आला.
महिलांमधील अंधश्रद्धा म्हणजे वटवृक्षाला फेऱ्या मारून, महिलांमधील अंधश्रद्धा म्हणजे वटवृक्षाला फेऱ्या मारून आपल्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त हो किंवा हाच पती पुन्हा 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 भेटो, हे महिलांमधील अंधश्रद्धा. जर वटवृक्षाला फेऱ्या मारून पतीची सुरक्षा झाली असती तर समाजामध्ये विधवा नावाचा प्रकारच घडला नसता, समाजामध्ये विधवा नावाचा प्रकारच घडला नसता, असे आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात. म्हणूनच म्हणते, महापुरुषांचे विचार जर आपल्याला समाजापर्यंत पोहोचवायचे असतील, महापुरुषांचे विचार जर आपल्याला समाजापर्यंत पोहोचवायचे असतील तर संत गाडगे बाबा, संत जगद्गुरु तुकोबाराय, जिजाबाई, संभाजी महाराज, शहाजीराजे भोसले या थोर महापुरुषांचे विचार समाजापर्यंत पोहोचवणे खूप गरजेचे आहे, समाजापर्यंत पोहोचवणे खूप गरजेचे आहे, अशी मी आशावाद व्यक्त करते आणि माझ्या विषयाला इथंच पूर्णविराम देते, माझ्या विषयाला इथंच पूर्णविराम देते. जय जिजाऊ, जय शिवराय.